बोला छत्रपती शाहू फुले आंबेडकरांचा, वीर भगवान एकलव्य महाराज की, बोला राणा प्रतापांचा. आज या ठिकाणी होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने प्रचार फेरी आणि प्रचार फेरीची सांगता समारोप सभा या ठिकाणी संपन्न होत आहे. या प्रचार फेरी प्रसंगी उपस्थित आता ज्यांनी भाषण केलं ते आमच्या 12 उतारचे आपल्या उमेदवाराचे नेते सन्मान्य सुनील आबा, सर्व सन्मान्य व्यासपीठ आणि खऱ्या अर्थाने 20 आणि 23 तारखेला आम्ही सगळेजण आणि आपल्या आशीर्वादाने यशाच्या शिखरावर पोहोचलेले ती आपल्या
आणि दुसरा ते मालमत्ता पत्रक खोटं आहे.
सर्व मायबाप या प्रसंगी या ठिकाणी उपस्थित राहिलात म्हणून या आपल्या शिवाजीनगरमधील आपल्या सगळ्या वार्डामधील सर्व वडीलधारी मंडळी, माता भगिनी, तरुण मित्र, आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो आणि खूप खूप धन्यवाद देतो, खूप खूप आभार व्यक्त करतो. मित्रांनो, आता या ठिकाणी उल्लेख केला या भाऊने दोन एके, जर या दोन एक्यांना तुम्ही सगळ्या माय बापांनी आशीर्वाद दिला तर 22 आणि 23 तारखेला हे जनतेला लुटून खाणारे दोन बोखे पाडल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही सगळ्या गोष्टी, आम्ही काही बोलू, मी काही बोलेल, तो भाऊ काही बोलेल, ते काही बोलेल, तुमच्या घरात वर्तमानपत्र येतं, तुमच्या घरातल्या सगळ्या लेकरांकडे व्हिडिओ आहेत, व्हिडिओने सगळ्या मोबाईलवर बातम्या येतात, त्याच्यामुळे कोणी काहीही बोललं तरी खरी माहिती तुमच्याजवळ आणि म्हणून जी माहिती आहे तिचा उजाळा मी या ठिकाणी करून देतो. मी म्हणजे रोहिदासा संगे चर्मरंगे कबीराचे सेलेविने, सजन कसायास मांस विकू लागे जनी संगे शेने वेचे, प्रभू रामचंद्र शबरी मातेचे उष्टी बोरे चाखे. मी जात पात मानत नाही, मी गोर गरीब दलित पदलित सगळ्यांमध्ये जगणारा आणि सगळ्यांना घेऊन चालणारा आणि सगळ्यांना आपलंसं करून वागणारा तुमचा हा सहकारी आणि हा उमेदवार आहे. याच्या अनेक गोष्टीचे साक्षीदार तुम्ही आहे. म्हणून यांच्याकडे खूप काही असून पण सुद्धा यांनी पदरमोड केली नसेल. सत्ता असल्यावर तर त्याचा विकास करणं ही नैतिक जबाबदारी आहे. सत्ता नसताना पदाचा सत्तेचा स्वतःसाठी उपयोग करणं याला विकृती म्हणतात आणि याला नास्तिक म्हणतात. पदाचा आणि सत्तेचा उपयोग ज्यांच्या आशीर्वादाने निवडून आले त्यांच्यासाठी करणं याला संस्कृती म्हणतात आणि याला आस्तिक म्हणतात. मला वाटतं माझ्याकडे पद आणि सत्ता नसताना सुद्धा ज्या ज्या वेळेला समाजामध्ये शहरामध्ये काही संकट आले असतील तर पदर मोड करून जनतेच्या सेवेमध्ये हजर झालो असतील, याचे अनेक उदाहरणं तुमच्याकडे आहेत. मी तो उजाळा करणार नाही.
कोणाकडे एवढ्या सत्ता असताना सुद्धा दानधर्म काय, सामाजिक जाण काय, सामाजिक भान काय, आणि जेव्हा जनता संकटात असेल तेव्हा त्यांच्यासाठी पदरमोड काय. माझे चार चार पेपर आपल्या वार्डामध्ये आलेत, आपल्या घरी आलेत का? आणि त्याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल सगळ्या गोष्टी. म्हणून तहानलेल्याला पाणी, भुकेल्याला अन्न, गरजूला मदत आणि रुग्ण सेवा हीच खरी प्रभू पूजा आहे, हीच खरी जनता जनार्दनाची सेवा आहे. ती सेवा मी एक ना अनेक वेळेला केलेली असेल. दंगल असेल, करोना असेल, दुष्काळ असेल, करोनाच्या महामारीमध्ये जनतेसाठी हॉस्पिटल असेल, अन्नधान्य वाटप असेल, औषध वाटप असेल, या सगळ्या गोष्टींची सेवा केली. यांनी पदरमोड काय, एकाने तर काहीच नाही, तो तर कधी संपर्कात नाही. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींचा विचार करून तुम्हाला या निवडणुकीला सामोरं जायचं. कतलिया तो बार बार साहब भी बदल लेते हैं, कतलिया तो बार बार साहब भी बदल लेते हैं, कुछ लोग पुण्य के आड़ में अपने बड़े बड़े पाप भी छुपा लेते हैं, और कुछ लोग अपने मतलब के लिए अपना नेता, पक्ष और बाप भी बार बार बदल लेते हैं. सोनार को सोना दिया तो पायल बना दिया, लोहार को लोहा दिया तो हथौड़ा बना दिया, दर्जी को कपड़ा दिया तो उसने कुर्ता बना दिया. वाह साहेब, इस गरीब लोगों ने तुमके वोट देके तुमने एमएसईबी का वीज बिल का खाजगीकरण करके इनको हर महीने के पैसे ज्यादा बिल बढ़ा के इनका खिसा ही लूट लिया. या पदाचा उपयोग स्वतःसाठी करणं आणि जनतेसाठी करणं फार मोठा फरक. मग एमएसईबीचं खाजगीकरण, हा एमएसईबीचं खाजगीकरण आपल्या मालेगावमध्ये झालंच नसतं. तुम्हाला दर महिन्याला जे 200-300 बिल द्यायचं ते आज तुम्हाला 700-800 रुपये येतंय. हे पाप कोणाचं? खाजगीकरण होण्यामागचे काही निकष आहेत, काही नियम आहेत. जर ज्या शहरामध्ये 5 वर्ष लागोपाठ 50% पुढे चोरी असेल तर त्या ठिकाणी खाजगीकरण होतं. आपल्या मालेगावमध्ये तर अजिबात चोरी नव्हती. 42, 45, 46, 47% याच्या आतच वीज गळती होती. एकच वेळेला फक्त 51% गेली आणि त्याच्या माध्यमातून तो विरोध पण झाला. परंतु काय माशी शिकली, काय घेणं देणं झालं, काय नाही झालं. दुसऱ्या महानगरांमध्ये एमएसईबीची 5-5 वर्ष बीडला 60% वीज चोरी, परळीला 57%, जिंतूरला 55%. तिथले आमदार राहून त्यांनी खाजगीकरण होऊ दिलं नाही आणि इथले सहकार मंत्री राहून सुद्धा खाजगीकरण झालं. त्याचा दुष्परिणाम असा झाला की ज्या सुरुवातीच्या निवडणुकीमध्ये माझ्या या रिक्षावाल्यांनी, या माझ्या गरीब मायबापांनी देणग्या देऊन निवडून आणलं, त्याला आता दर महिन्याला 500-700 रुपये जास्त भरावे लागतात. एका महिन्याला जर 500 तर 12 महिन्याला किती झाले? 12 पंचे 60, 6,000. 5 वर्षाचे जर धरले तर 30,000. भाऊ तू एक काटा गिदा, का 20% पार्टनरशिप दिदी नाही म्हणा तरी 5-20% जरी तरी 30 मजारला किंवा 30 मजारला 5% प्रमाणे 20% प्रमाणे 5,000 तुम्हाला हक्काना घेणार. दर महिन्याचा हिशोब केला तर 500 प्रमाणे 6,000, 12 महिन्यात 12 पंचे 30, 20% पार्टनर असेल तर माझ्या या मावशीच्या ऐवजी तुझ्याकडे 5,000 घेणे. आणि म्हणून आबा सांगत होते की आता मनी पॅक होईल ना, सगळा ई राही ना, तर हे तुमचेच पैसे येतील. आणि शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा उळ्या असेल, युरिया असेल, याचे सुद्धा भाव मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेत. यांच्याच काळात हे कृषी मंत्री असताना 20,000 रुपये पायली झालं आणि उळे आपलं युरिया सुद्धा 200 रुपये महाग द्यावं लागलं. म्हणजे शेतकऱ्यांनाही सोडलं नाही, ग्रामीण भागातल्या वस्तीवरल्या गरीब मायबापांनाही सोडलं नाही. कचरा डेपोचा ठेका खाजगीकरण करून 400 रोजगारांच्या पोटावर बी पाय दिला, म्हणजे कोणालाच सोडलं नाही. आणि म्हणून म्हणतो की कुछ एक जमाना था, कुछ डाकू अमीरों का लूट के गरीबों में बांटते थे. अब ये जमाना आ गया कि सफेद डाकू गरीबों का लूट के कंपनी वालों और ठेकेदारों को बांटता है. हे तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल. आणि म्हणून ही सगळी बेरीज केली तर जे काही सोनं काही पाकिट तयार आहे बाबांनी सांगितलं, म्हणून जे काही येईल ते तुमचं घेणं राहील. आणि घेता देताना जर आलं काही कमी आधी तर त्याला सांगा ना, भाऊ 5 ने 6 ने चाल नको धरू, 10 ने चाल धर, 10 ने, 10 ने वाट. आणि म्हणून आणि कुठल्याही गोष्टीमध्ये खोट्या शब्दा बिपता खायच्या नाही. ते सगळं षडयंत्र चाललेलं आहे. ये घ्या, भाकरी घ्या आणि तुकडा घ्या, आम्ही तुमच्या दारात आलो नाही, आमचेच लुटलेले विकासाच्या माध्यमातून ते तुम्ही घ्यायला आलेले. या गोष्टींवर तुम्ही विश्वास ठेवा, या गोष्टींवर तुम्ही विचार करा आणि कुणाच्याही शब्दांना रात्रीच्या लक्ष्मी फिरणाऱ्याला बळी पडू नका, एवढंच तुम्हाला या ठिकाणी नम्रपणाने सांगेल. अनेक गोष्टी या ठिकाणी बोलण्यासारख्या आहेत. मी सांगेल की आता लाडकी बहीण, लाडकी बहीण आली, लाडकी बहीण का आली? यांना खासदारकीला अपयशाला समोर जावं लागलं, नको आमदारकीला बी आपण पडायला, म्हणून खासदारकीला आली, आमदारकीला आली, मतांची कडकी. आणि यांना आयत्या वेळेला या निवडणुकीच्या 2 महिने अगोदर आठवली बहीण लाडकी. बाकीच्या राज्यांमध्ये 55 म्हणजे 5-5 वर्षापासून लागू आहे MP मध्ये, तिथे का लागू केली नाही? तिथे जर चालू आहे तुम्ही का 5 वर्ष अगोदर लागू केली नाही? आताच तुमच्या निवडणुकीच्या तोंडावर लागू केली तर ही स्वार्थ भावनेत नाही, माझ्या बहिणींच्या आदरापोटी नाही. ती जर आदरापोटी राहिली असती तर गेल्या 5 वर्षामध्ये, नका 5 वर्ष, 3 वर्षापूर्वी तर लागू झाली असती, बरोबर? दुसऱ्या राज्यांप्रमाणे जर हिशोब केला तर माझ्या ह्या बहिणींचे 55 महिन्याचे पैसे घेणे बाकी. म्हणून मतांची आली कडकी आणि यांना आठवली आता निवडणुकीच्या तोंडावर बहीण लाडकी. लाडकी बहीण खुश, पण पाहुणा ना किसाना भूस.
इकडे दिवाळीला लाडू, खारी खोबरं, हिवाळीला लाडू बांधा आणि वेळवणी. एकीकडे तुम्ही बहिणीला खुश केलं, 140 खोबरं होतं, आता 280 झालं. तेल मीठ वाढलं. 100 रुपयामध्ये स्टॅम्पमध्ये रिक्षाची विक्री व्हायची, काही जागा घेतली जायची, 500 रुपये स्टॅम्पची किंमत करून टाकली. म्हणजे बहिणीला 4 आणे आणि पाहुण्याच्या खिशातले 12 आणे काढले. याही गोष्टींचा तुम्हाला विचार करावा लागेल. ही मतांसाठी लाडकी बहीण आठवली. आणि काही सांगतात विकास थांबी जाईल, संजय गांधी निराधार बंद होई जाईल, लाडकी बहीण बंद होऊन जाईल. कोणीच कोणाच्या बापाच्या घरातनं या योजनेचे पैसे देत नाही, हे तुमच्याच खिशातले पैसे असतात, एवढं मात्र लक्षात ठेवा. कोणताही साहेब येऊ द्या, कोणताही मुख्यमंत्री येऊ द्या, कोणताही पंतप्रधान येऊ द्या, कोणी स्वतःच्या खिशातले देत नाही. तुमच्या माध्यमातून जे टॅक्स, जसं तुम्ही तुमच्या लेकरांना सोसायटी काढून का कर्ज काढून 60,000ची गाडी घेतली, पण ती प्रत्यक्षामध्ये रोडावर येईपर्यंत 80,000 जाते, 20,000 टॅक्स भरावा लागतो. ही 20,000 कशाचे स्टॅम्पचे, म्हणजे एवढे एवढे हा टॅक्सच आहे. तुम्ही घर घेतलं 10 लाखाचं, मग ते 10 लाखात किंवा 10.5 लाखात खर्च आणि घर झालं पाहिजे. पण 10 लाखाच्या घराच्या खरेदीला तुम्हाला 2 लाख रुपये जास्त मोजावे लागतात किंवा 1.5 लाख, लाख 1.5 लाख जास्त मोजावे लागतात. तर लाख 1.5 लाख हे सरकारच्या तिजोरीमध्ये तुमच्याच कष्टाचे खिशातले जातात टॅक्स रुपी, आणि त्याच टॅक्सीमधून त्या टॅक्स रुपी या पैशातनं सरकारकडनं तुम्हाला संजय गांधी निराधार, कधी लाडकी बहीण, कधी वृद्ध पेन्शन या ज्या येतात या त्यांच्या त्या तुमच्याच पैशातनं शासनाकडे येतात. आणि काही आता जे घराघरांमध्ये काही प्रचार करतायत की आम्ही ही लाडकी बहीण चालू केली आणि या योजना येतील, या बंद होऊन जाईल, विकास थांबून जाईल. कोणाचा बाप जरी उतरून आला तरी कुठलीच योजना थांबणार नाही, विकास बी थांबणार नाही, उलट विकासाचा दर्जा सुधरून जाईल. आणि म्हणून या कुठल्याही गोष्टींना बळी पडू नका. आणि या गोष्टींचा सगळा विचार करत असताना विकास विकास विकास, विकास काय, विकास कोणाचा झाला? विकासाचा दर्जा हा अतिशय खालावलेला आहे. 3-3 2-2 महिन्यामध्ये डांबरी रोडांना तडे पडतात. तुम्ही सगळे इथून जातात येतात तर या सगळ्या विकासांवर डांबरी, सिमेंटच्या रोडावर डांबरी ठिकळे आणि विकास अजिबात झालेला नाही. विकास जो झाला तो टक्केवारीचा आणि स्वतःच्या पार्टनरशिपचा आणि कॉन्ट्रॅक्टरचा विकास झाला. पण विकास या माझ्या माय बापांचा जो विकासाचा काम आहे त्या विकासांचा दर्जा मात्र चांगला राहिला नाही. आणि म्हणून याही गोष्टींचा तुम्हाला विचार करावा लागेल. विकासाच्या बाबतीमध्ये जर बघितलं तर कोणताही विकास बघा तुम्ही, मालेगावची भूमिगत गटर बघा, 500 कोटीची भूमिगत गटर, त्याच्यामध्ये 150 कोटी तुमच्याच पाणीपट्टीचे घेतलेले ते लावले. अहो तुमचं साधं घर बांधलं तरी त्याला तुम्हाला 4 इंची पाईप टाकायला लागतो आणि एवढ्या गल्लीचा महिला जाईल त्याला 6 इंची पाईपने होईल का?
हा विकास बी फेल आणि भकास. बोरी आंबेदरीचं बंदिस्त पाईपलाईन 27 कोटी रुपये वाया. आता मोसम पूल बांधला, शिवाय महात्मा ज्योतिबा फुलेंच्या समोर कोट्यवधींचा पूल, त्या पुलाला 3 महिन्यामध्ये तडे पडले, डांबर टाकलं आणि आता जे पाणी आलं त्या पाणीला त्या पुलाला हादरे जायला लागलेत. यांनी रात्रीचे बॅरेट तिथे लावले, त्या बॅरेट वरून मोठ्या वाहनाच्या जाणाऱ्या ट्रका बंद केल्या. अरे 3 महिन्यामध्ये बांधलेल्या पुलाच्या तुम्ही ट्रका त्याच्यावरून जड वाहतूक बंद करतात, पण 100 वर्षाचा बांधलेला पूल त्याच्या शेजारी आहे आणि त्या पुलावरून एवढ्या ह्या सगळ्या पुराच्या पाण्यामध्ये त्या 100 वर्षाच्या बांधलेल्या पुलाला हादरे जात नाही, त्याला काही होत नाही, त्याची गॅरंटी आहे. आणि तुम्हीच 3 महिन्यापूर्वी बांधलेला तुमचाच पूल तुम्हाला गॅरंटी नाही, त्याच्यावर तुम्ही ट्रका लावतात, डायरेक्ट लावतात आणि जड वाहतूक देत नाही. म्हणजे तुमच्याच हाताने बांधलेला, तुम्हीच कोट्यवधी खर्च केलेल्या, तुमच्याच 3 महिन्याच्या पूर्वी बांधलेल्या पुलाची तुम्हाला गॅरंटी नाही, तर तुमची 5 वर्ष आम्ही गॅरंटी कशी घ्यायची? पुन्हा आणखीन पहाटेची शपथ घेतली, गेले गायब होऊन. 50 खोके आणि एकदम ओके. Bandu kaka फाटेले तुटेले पण बाटेल नाही. या दोन्ही शपथ घेऊन शपथ म्हणणारे बाटलेले. Bandu kaka स्वाभिमानी आहे, खुद्दार आहे, पण 50 खोके घेऊन गद्दार नाही आहे, एवढं मात्र तुम्हाला सांगतो. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींचा विचार तुम्हाला करायचा आहे. भूमिगत गटार फेल, सोयगावचं डीके कॉर्नरचं गार्डन 8 महिने पाण्यात, आमच्या गावाचं वरती बांधलेलं गार्डन, तिथे येडे बाबळ्यांचं साम्राज्य, तिथे कोणी फिरायला जात नाही, बसायलाही भीती वाटते. त्याचा विकास सुद्धा झाला नाही. अनेक भक्त इथे आहेत. मग तुम्ही 17व्या शतकातलं जर देवी मंदिर ह्या आपल्या ह्या एरियामधलं जर तुम्ही पुरातन तत्वामध्ये टाकलं नाही तर त्याला शासनाचा भरीव निधी आला नाही. जुने मंदिरं भुजबळ साहेबांच्या तिकडच्या वार्डांमधल्या त्या ठिकाणी मिळाले आणि इथे राहून गेले, हे तिथे टाकायला पाहिजे होतं, म्हणजे याचाही विकास झाला पाहिजे. बाकी काय, म्हणून झोपडपट्टी एरियामध्ये शासकीय सुविधा नाही. या सगळ्या गोष्टींचा विचार तुम्हाला करायचा आहे आणि मग यांच्या सगळ्या भूतापांना बळी पडायचं का नाही हा विचार करून तुम्हाला. बाकी सांगतात दुसरा उमेदवार की माझ्या हक्काचे 50,000 मतदान आहे, या दोघांचं मतदान विभाजन होईल आणि मी निवडून येईल. या भाऊला वाटतं दोघं मतांमध्ये विभाजन होईल, मी निवडून येईल. दोघी दोघी स्वप्नात मतांचे गुलगुले खाऊ राहिले. ही गरीब जनता जागृत आहे. करोनामध्ये कोण, दंगलीमध्ये कोण, पदरमोड करून सेवा करायला कोण, हे दोन्ही स्वप्नात राहतील. मी या दोघांचे मत खाऊन आबांच्या आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने हा Bandu kaka गोरगरिबांचा उमेदवार, 12 पकड जातींच्या हा उमेदवार 12 बलुतांचा निवडून आल्याशिवाय राहणार नाही. आणि अशा सगळ्या गोष्टींचा विचार करून तुम्हाला या ठिकाणी राहिले जिल्ह्याचे प्रश्न, जिल्ह्याच्या प्रश्नांवर कधी चर्चा केली नाही.
तुम्ही विधानसभेमध्ये आहे, तुम्ही जर अट घातली असती मला कुठलंही मंत्रीपद नको, मी काही तुमच्याबरोबर येत नाही, जर तुम्ही मालेगावला मला जिल्हा बनवून देत असाल, माझ्या मालेगावच्या जनतेच्या सुविधा निर्माण होत असेल तर मला 50 नको, 100 नको आणि मला पालकमंत्रीपद नको, मला फक्त मालेगावचा जिल्हा द्या. तुम्ही मुख्यमंत्री झाले तर मला वाटतं जिल्हा झाला असता, जिल्हा झाला नाही. पाणी प्रश्न, वांजुळपाडा वगैरे हे आपल्या भागातले निखिल पवार आणि अनेक आंदोलनं करतात. त्या आंदोलनाच्या बाबतीमध्ये जर तिथे अट ठेवली असती मला 10-20 हजार कोटी द्या, तर तेही नारपारचे पाण्याचे प्रश्न मार्गाला लागले असते. ते कधी चर्चेला आले नाही. आता इथे वेळेला निवडणूक आली, तो लगेच विषय चर्चेला आणला, त्याच्यामध्ये बी अर्धा अपूर्ण मिसगाईड, निधीची उपलब्ध नाही. या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला विचार करावा लागेल. शासनाच्या वेळेवर जास्तीत जास्त आणि त्याच्यानंतर जास्त लक्ष जर कुठे असेल, जास्त लक्ष जर कुठे असेल तर टक्केवारी आणि कॉन्ट्रॅक्टर, जिथे टक्केवारी आणि पैसे मिळतील तिथे. ही लाडकी बहिणींच्या बाबतीमध्ये एक गंभीर विषय तुमच्या समोर सांगतो. या बदलापूरला जो काही घटना घडली त्या बदलापूरच्या घटनेमध्ये बाल ज्या विद्यार्थिनी जातात, आई वडील भरोशावर शाळेत पाठवतात, बाल अत्याचार जे होतात, बाल लैंगिक अत्याचार होत, याच्यावर आता नवीन पुनरावृत्ती व्हायला नको म्हणून आता आळा बसला पाहिजे, आळा घातला पाहिजे. म्हणून शासनाने, यांच्या शासनाने निर्णय घेतला, सगळ्या शाळेंमध्ये CCTV बसवायचे. आणि म्हणून आपल्या जिल्ह्यामध्ये 3000 शाळा आहेत, 18,000 CCTV कॅमेरे बसवायचा निर्णय होता. मालेगावमध्ये 277 शाळा आहेत, त्या 277 शाळांना 1800 जवळपास CCTV लागत होते कॅमेरे. या कॅमेऱ्यांना 5% निधी फक्त हेच पालकमंत्री आहेत यांच्या जिल्हा नियोजनामधून द्यायचा होता. तुम्ही गंभीर हा विषय. आपल्या मालेगाव तालुक्यामध्ये सुद्धा 155 पास्कोचे गुन्हे झालेले आहेत या 3 वर्षामध्ये. सगळ्यात जास्त जिल्ह्यात जर बाल लैंगिक अत्याचारचे 5 गुन्हे झाले असतील तर ते मालेगाव तालुक्यात झालेले आहेत आणि 2 नंबर सिन्नरमध्ये 55 गुन्हे झाले. मग एवढे गुन्हे असताना सुद्धा CCTV कॅमेरे जर शासनाने तुमच्या ह्याच्यात टाकलेले आहेत, दुसऱ्या विद्यार्थ्यांसारखे दुसरी परिस्थिती, काही काही निंदायला जातात, मळ्यात जातात, मुली शाळेत असतात, इथे दिवसभर कामाला जातात, मुली मुलं शाळेत जातात, म्हणून यांच्यावर अत्याचार नको. याच्यासाठी शासनाने यांना निधी द्यायला लावला, परंतु निधी तिथे टक्केवारी मिळणार नाही म्हणून मालेगाव तालुक्यामध्ये यांनी या CCTVसाठी कॅमेऱ्यांसाठी हे लैंगिक अत्याचार थांबण्यासाठी स्वतःच्या आधिपत्याखाली असलेले जिल्हा नियोजनमधून 5% निधी सुद्धा तिकडे वर्ग केला नाही, कारण मला वाटतं त्याच्यामध्ये टक्केवारी मिळणार नाही.
आणि दुसरीकडे तोच निधी शाळा दुरुस्तींना वर्ग केला, कारण तिथे जर 10-5 हजाराचा कलर असेल तर तिथे 15चं 20चं बिल टाकता येईल. या बी गोष्टींचा गांभीर्याने तुम्हाला विचार करावा लागेल. आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये जे सुनील आबांनी या वार्डामध्ये काम केलेलं आहे त्या कामाचा दर्जा आणि ती राहिलेली कामं पुढे नेण्यासाठी आणि चांगली कामं करून घेण्यासाठी आबाच्या आणि या सगळ्या मंडळींच्या नेतृत्वामध्ये 12 बलुतेदारचा आणि सगळ्या 12 पकड जातींचा एक मालेगावची जनता हाच माझा पक्ष, मालेगावची जनता हाच माझा नेता हे मानून या उमेदवारीला सामोरं जात आहे. तुम्ही आपण सगळेजण या उमेदवारीला, आपल्या 12 बलुतेदारच्या उमेदवारीला, 12 पकड जातींच्या उमेदवारीला आशीर्वाद द्या. या भागाचे राहिलेले प्रश्न सुनील आबांच्या नेतृत्वामध्ये आणि तुमच्या मार्गदर्शनामध्ये सूचनाप्रमाणे 100% चांगल्यापैकी मार्गाला लावू, कामांचा दर्जाही चांगला असेल हे आश्वासित करतो. आपल्याला प्रामाणिकपणाने सेवा करण्याचं वचन देतो आणि तुम्ही एवढ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात, जे स्वागत केलं त्याबद्दल पुन्हा आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो, खूप खूप धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मालेगाव. 11 नंबरच्या निशाणीवर आपल्याला अनुक्रमण असलेल्या 11 नंबरच्या निशाणीवर रिक्षावर आपल्या पवित्र मताचा आशीर्वाद द्यायचा आहे. आणि या ज्यांनी मार्केटमध्ये संधीचं सोनं केलं तसंच सोनं करण्याची संधी आपण माय बापांनी द्यावी एवढीच नम्र विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.